म्हणजेच Marathi Sharda Vlogsमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. या सणाचं महत्त्व आणि या दिवशी काय करतात, भोगी साजरी करण्यामागील कारण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. न खाई भोगी तो सदा रोगी हे वाक्य तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. तर भोगीच्या दिवशी आपण बाजरीची भाकर, खिचडी, गुळाची पोळी आणि भोगीची जी भाजी असते म्हणजे मिक्स भाजी, आपण जे वेगवेगळ्या भाज्या टाकून ती भाजी करतो, तर ती भाजी बनवली जाते. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी हा जो सण आहे तो खूप म्हणजे उत्साहाने आपण साजरा करतो. तर या दिवशी काय करतात ते आता मी सांगते. या दिवशी सकाळी घर आणि सभोवतालचा जो आपला परिसर आहे किंवा अंगण आहे तो स्वच्छ करायचा, दारासमोर रांगोळी काढायची, स्नान किंवा आंघोळ करून नवीन कपडे परिधान करायचे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे. तुम्ही पण नक्कीच टाकत असाल आणि नसेल टाकत तर नक्की टाका. पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करावी त्या दिवशी. भोगीच्या दिवशी आपल्या महाराष्ट्रामध्ये मिक्स भाजी केली जाते. बाजरीची भाकर करण्याची पद्धत आहे. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची सुद्धा परंपरा आहे. काही काही ठिकाणी सासरच्या मुली भोगी या सणाला माहेरीसुद्धा या सणाचा आनंद घेण्यासाठी येतात. भोगी साजरी करण्यामागील कारण म्हणजे इंद्रदेवाने धरतीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पीक वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटून त्यात काही वस्तूची आहुती दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी खूप पौष्टिक असते. हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थामधून आपल्याला उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यासाठी एकदम असं ठणठणीत आणि चांगलं राहतं, निरोगी राहतं. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळे नावं दिलेली आहेत. जसे आपण महाराष्ट्रामध्ये भोगी म्हणतो, तामिळनाडूमध्ये याला pongal असे म्हणतात आणि आसाममध्ये भोगली, bihu या नावाने ओळखला जातो. पंजाबमध्ये लोहरी तर राजस्थानमध्ये उत्तर रावण म्हणून साजरा केला जातो. म्हणजे हा जो सण आहे करण्याची थोडीशी पद्धत वेगवेगळी आणि नावं वेगवेगळी आहेत, पण या सणाचं महत्त्व आणि माहिती त्यामागील तो सण साजरा करण्याची कारणं सारखीच आहेत. तर या दिवशी जुन्या गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टी आत्मसात केल्या जातात आणि वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? भोगी sanache mahatav आणि माहिती आणि त्यामागील कारणं या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मकर संक्रांतीचे उखाणे, पुन्हा मकर संक्रांतीला कोणत्या कलरची साडी घालावी याचे पण व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते पण तुम्ही बघू शकतात. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.